बदलापूरच्या लहानग्या मुलींवरती अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय. आता हा एनकाउंटर होता की पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केल्यानं त्याचा मृत्यू झाला हे चौकशीतून बाहेर येईलच, पण एका नराधमाचा अंत झाल्यावरती ज्या प्रकारचं राजकारण सध्या सुरू आहे ते पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारं नाही. अक्षय शिंदेचा गुन्हा सिद्ध झाला होता, त्यांनी कबुलीही दिली होती आणि पीडित मुलींनी त्याला ओळखलं सुद्धा होतं. गोळीबारात त्याचा अंत झाला तेव्हा तो काही संत नव्हता किंवा निरपराध नव्हता. पण यावरून विरोधकांनी जनभावनेचा अनादर करून जे राजकारण सुरू केलं आहे ते त्यांच्यावरतीच उलटण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या काळात नोकरीतून बडतर्फ झालेल्या सचिन वाझेला नोकरीवर घेऊन त्याला वसुली करायला लावल्याची घटना घडली आहे आणि याच सचिन वाझेनं मनसुख हिरेन नावाच्या ठाण्याच्या एका व्यापाऱ्याची गळा दाबून हत्या केली होती. वाझे जेव्हा चर्चेत होता तेव्हा तो काय लादेन आहे का असं म्हणत माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी विधानसभेत त्याची पाठराखण केली होती. हे पाप mahavikasaghadi सोयीस्कररित्या विसरते, पण जनता विसरलेली नाही. या मुद्द्यावरती आपण आणखी बोलूच, पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या व्हिडिओवरती कमेंट करायला विसरू नका. शिवाय आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहोत, त्या मेल I डीवरती तुम्ही तुमच्या स्टोरी आयडियासुद्धा पाठवू शकता. अगदी त्यातील निवडक जर का आयडिया तुमच्या नावाने आम्ही प्रकाशितसुद्धा करू. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. घेऊन टाक या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय तुम्हाला थोडासा इतिहासात घेऊन जाण्यासाठी करतोय. म्हणजे अक्षय शिंदेचा मृत्यू योग्य की अयोग्य या चर्चेत आम्ही पडणार नाही, ते कोर्ट ठरवेल. पण या मुद्द्यावरून जे राजकारण सुरू आहे त्याकडे तुमचं लक्ष वेधणार आहोत. विरोधकांनी पीडित मुलींचा क्षणभरही विचार न करता अक्षय शिंदेच्या मृत्यूवरती अश्रू ढाळायला सुरुवात केली. पोलिसांच्या तावडीत एखादा मृत्यू होतो तर त्याची न्यायालयीन चौकशी आपोआप होत असते, त्यासाठी वेगळी प्रक्रिया राबवावी लागत नाही हे माहिती असूनही एकेकाळी राज्याचे गृहमंत्री असलेले अनिल देशमुख हे जेव्हा चौकशीची मागणी करतात तेव्हा या प्रकरणाला राजकारणाचा वास येतो हे खेदानं सांगावंसं वाटतं. अहो मला सांगा, अक्षय शिंदेच्या मृत्यूची तशीही चौकशी होणार आहे. हे प्रकरण न्यायालयात आहे, आरोपपत्र दाखल झालंय, त्यानं गुन्हा कबूल केलाय. हे सगळं होत असताना राजकीय पक्षांनी पीडित लहान मुलींचा थोडा तरी विचार करायला पाहिजे होता. विधानसभा निवडणूक तोंडावरती आली म्हणून कोणत्याही मुद्द्याचं राजकारण कसं होऊ शकतं? हाच का आपला पुरोगामी महाराष्ट्र? न्यायालयीन चौकशीतून ज्या बाबी समोर येतील त्यावर प्रतिक्रिया द्या ना. तोपर्यंत या घटनेत जखमी झालेल्या पोलिसाची काळजी करा, त्या पीडित मुलींच्या कुटुंबाची काळजी करा, त्या कुटुंबाला त्रास होणार नाही असं वागा. पण नाही, खुर्ची पाहिजे आणि त्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची तयारी आहे या उद्देशानं महाविकास आघाडीतले नेते बोलतायत. बरं, तेही काही दुधाने धुतलेले नाहीयेत. ख्वाजा युनुस या संगणक अभियंत्याचा मृत्यू झाला होता. दोन हजार तीन मध्ये त्याचा खून झाला होता. तो घाटकोपर ब्लास्टचा संशयित आरोपी होता. त्यावेळी त्याला औरंगाबादला म्हणजे आत्ताच्या संभाजीनगरला घेऊन जाताना उद्धव ठाकरेंचे लाडके पोलीस अधिकारी sachin vaze यांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारलं. त्याच्या अंगावरती कडाक्याची थंडी असताना थंड पाणी ओतलं, त्यात त्याचा मृत्यू झाला.
कोर्टानं याच सचिन वाझेला ख्वाजा युनुसच्या खुनाच्या प्रकरणात शिक्षा ठोठावली होती. हाच Sachin Vaze पोलीस सेवेतून बडतर्फ सुद्धा झाला होता, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं, आपले अनिल देशमुख नावाचे गृहमंत्री झाले. देशमुखांनी आणि उद्धव ठाकरेंनी संगनमतानं नोकरीतून बडतर्फ झालेल्या सचिन वाझेला पुन्हा पोलीस दलात घेतलं आणि मग नंतर पोलीस दलाचा जो सत्यानाश झाला तो तुम्ही पाहिलाय. या सचिन वाझेच्या मोटारीत पैसे मोजायचं मशीन सापडलं होतं. अँटेलिया स्फोटक प्रकरणात त्याचा हात असल्याचं सिद्ध झालं होतं. असं असूनही आपल्या उद्धव ठाकरेंनी विधानसभेत याच सचिन वाझेची पाठराखण केली होती, तेव्हा कुठे गेला होता न्याय? याच सचिन वाझेची मनसुख हिरेन या ठाण्याच्या व्यापाऱ्याची हत्या केली, त्याला गळा दाबून मारलं आणि ठाण्याच्या खाडीकिनारी त्याची बॉडी फेकून दिली. हा खुनी Sachin Vaze त्यावेळेचे मुख्यमंत्री uddhav thackeray आणि त्यावेळेचे महान गृहमंत्री अनिल देशमुख यांना चालला का? बरं ते जाऊ द्या. याच अँटेलिया प्रकरणात Encounter स्पेशलिस्ट Pradeep sharma यांचंही नाव आलं होतं. त्या प्रकरणात ते जेलमध्ये गेले होते. हे तेच Pradeep sharma आहेत ज्यांना हायकोर्टानं रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया Encounter केसमध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यावेळी लखन भैयांनी तर कोणताही गोळीबार केला नव्हता, तरीही त्याला मारून टाकण्यात आलं आणि Pradeep sharma हे त्या प्रकरणात प्रमुख आरोपी होते. याच Pradeep शर्मांनी उद्धव ठाकरेंना जवळ केलं आणि त्याला दोन हजार एकोणीसमध्ये नालासोपाऱ्यातून आपल्या पक्षाकडून तिकीट दिलं. हा Pradeep sharma उद्धव ठाकरेंना कसा चालला? आता Pradeep sharma जामिनावरती असून ते त्यांच्या पत्नीला तिकीट मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत. ठाकरे गट त्यांच्या पत्नीलाही तिकीट देण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजकारणाचं गुन्हेगारीकरण ज्यांनी केलं त्या महाविकास आघाडीनं अक्षय शिंदेच्या मृत्यूबद्दल सरकारला प्रश्न विचारायला सुरुवात केली, ही बाब हास्यास्पद नाहीये का? Akshay Shinde प्रकरणाची सुनावणी हायकोर्टात सुरू आहे. त्यासाठी सरकारनं एक एस I T सुद्धा स्थापन केली आहे. सी I D पण या प्रकरणाचा तपास करणार आहे. पोलिसांच्या पातळीवरती जे करायचं ते सरकार करते, पण राजकारण्यांनी या मुद्द्याचं राजकारण थांबवून पीडित मुलींचा थोडासा विचार करावा असं यावेळी सांगावंसं वाटतं. तुम्हाला या मुद्द्यावरती काय वाटतं आणि जे राजकारण केलं जात आहे त्याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.